पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार आणि अप्पर पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी विशेष पथकाची स्थापना करण्यात आली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वाखाली पथकाने माहिती संकलित करून कारवाई केली. या मोहिमेत श्रीरंग लक्ष्मण सारगे, वय पन्नास वर्ष, राहणार गव्हाण निलंगा आणि गोवर्धन व्यंकटी काळे, वय चौतीस वर्ष, राहणार अहमदपूर यांना बारा चोरलेल्या मोटरसायकलींसह अटक करण्यात आली आहे. हस्तगत मुद्देमालांची किंमत सुमारे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये असून लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी झालेल्या चोरीच्या आठ गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. उर्वरित चार मोटरसायकलींचा तपास सुरू आहे. अटक आरोपींवर शिवाजीनगर, विवेकानंद चौक, गांधी चौक, निलंगा, अहमदपूर आणि चाकूर पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यांशी संबंधित असल्याचे उघड झाले आहे. पुढील कारवाईसाठी आरोपी आणि जप्त मुद्देमाल शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात संजीवन मिरकले आणि त्यांच्या पथकाने ही महत्त्वपूर्ण कामगिरी पार पाडली आहे.